भोज,मांगुर, कारदगा, ढोणेवाडी, मानकापूर परिसरात गणरायाचं उत्साहाने आगमन. यंदा पारंपरिक वाद्यांना मिळाली पसंती. गणेशोत्सवाला गावागावात आबालवृद्धांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सकाळपासून मोठ्या उत्साहाने मांगूर, कुन्नूर, बारवाड, कारदगा, ढोणेवाडी, भोज, कसनाळ, बोरगाव, शिरदवाड, चनवाड, बेडकिहाळ, बोरगाववाडी, मानकापूरसह आदी परिसरात घरगुती व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेशाचे मोठ्या उत्साहात आगमन झालं. पारंपरिक वाद्यांना सार्वजनिक गणेश मंडळांनी पसंती दिल्याचं चित्र दिसून येत आहे. सकाळपासूनच घरगुती गणेशमूर्ती घरी नेण्यासाठी भक्तांची लगबग सुरू होती. घरोघरी गणरायाचं स्वागत करून मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. बालचमूंनी फटाके उडवून आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचा आनंद लुटला. डोक्यावर, हातातून तर दुचाकीवरून गणेशमूर्ती घरी आणून विधिवत पूजा करून श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. दुपारनंतर सार्वजनिक गणेश मंडळातील गणेश मूर्तीचे ट्रॅक्टर, ट्रॉली व विविध वाहनातून आणि वाद्यांच्या गजरात मिरवणुकीने मूर्ती आणून प्रतिष्ठापना करण्यात आली. ढोणेवाडीतील शिवगर्जना गणेश मंडळांची बासरी वादन करणारी गणेश मूर्तीचं श्री माऊली भक्त आध्यात्मिक केंद्र हणबरवाडीच्या विद्यार्थ्यांनी भजनी मंडळाचे सादरीकरण व टाळ मृदुंगांच्या गजरात भव्य मिरवणूक काढून मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. कारदगा येथील स्वराज्य युवा मंचच्या गरुडाच्या चोचीतील गणेश मूर्तीने अनेकांचे लक्ष वेधले. ग्रामपंचायत कार्यालयातही गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. बाप्पांच्या आगमनाने सर्वत्र आनंदी व उत्साही वातावरण निर्माण झालं आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी आकर्षक विद्युत रोषणाई, सजावट व आरासबरोबरच मंडपात रांगोळी काढून गणरायाचं स्वागत करण्यात आलं. गणेशाच्या आगमनाने सर्वत्र आनंदमय व उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. कारदगा ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.